नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वीसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच NMMS National Means Merit Cum Scholarship या अत्यंत महत्त्वाच्या शिष्यवृत्ती परीक्षेची गणिताची 2016ची प्रश्नपत्रिका आपण विचारात घेतोय. या प्रश्नामुळं भविष्यामध्ये येणारे प्रश्न कशा स्वरूपाचे असतात हे समजल्यामुळं आपल्याला प्रश्न सोडवणं अत्यंत सोपं जाणार आहे. चांगले गुण मिळवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा भाग ठरणार आहे. शिवाय समाजशास्त्र आणि विज्ञान शालेय क्षमता कसोटीमध्ये आणि गणित हे तीन विभाग आहेत. 20 गुणांचं गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र यामध्ये चांगले मार्क्स विद्यार्थी पाडतात, परंतु गणितामध्ये 1-2 मार्क्स कमी पडल्यामुळं शिष्यवृत्ती मुकते. त्यामुळं या ठिकाणी गणित पैकीच्या पैकी मार्क्स पडावेत या हेतूने केलेला प्रयत्न. प्रश्न पुढचा आहे. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. खालील आकृतीमध्ये माप कोन ABC बरोबर माप कोन ACD बरोबर 90, ABC आणि ACD बरोबर 90 म्हणजे त्रिकोण ABC काटकोन त्रिकोण आहे, त्रिकोण ACD काटकोन त्रिकोण आहे. AC बरोबर CD, AC आणि CD समान आहेत म्हणजे ACD हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. AB 9 आहे, AB 9 आहे, BC 12 दिलेले आहे. तर एरिया चौकोन ABCD काढायचा आहे. ABCD संपूर्ण चौकोनाचं या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांची बेरीज केल्यामुळं आपल्याला हे उत्तर मिळू शकतं. त्यामुळं काटकोन त्रिकोण ABC या त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले काटकोन करणारा बाजू 1/2 गुणिले काटकोन करणारी ही बाजू 12 आहे, ही बाजू 9 आहे, 12 गुणिले 9, 2 न 12ला भागले बे सक्क 12, इथे येणार 6 आणि 9 6 9 54, 54 चौरस एकक हे त्रिकोण ABCचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. या ठिकाणी हा जो काटकोन त्रिकोण आहे त्याचा कर्ण आपण 15 काढलेला आहे. तो कसा काढलेला आहे? पायथागोरसचं प्रमेय, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेबरोबर असतो. ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग, 12चा वर्ग 144, 9चा वर्ग 81, 144 आणि 81ची बेरीज 225 आणि 225चं वर्गमूळ 15 आहे, म्हणजे AC 15 मिळालेलं आहे, कर्ण 15 मिळालेलं आहे. ओके, साहजिकच AC 15 असेल तर CD सुद्धा 15 आहे, कारण AC बरोबर CD दिलेलं आहे. त्यामुळे या त्रिकोणाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले काटकोन करणारा बाजू 1/2 गुणिले 15 गुणिले 15, CD पाया आहे आणि त्याला काटकोन करणारी बाजू AC आहे उंची, त्यामुळं 15 गुणिले 15 225/2, कोणत्याही संख्येला 2 न भागल्यानंतर निमपट होते, त्यामुळेच 225 निमपट 112.5, 2 न भागून बे एके बे, बे एके बे, 5 साठी बे दोन्ही 4, उरला एक संख्या संपलेले पॉईंट दिला, 1 वर्ष घेतले 10 झाले, बे पंचे 10, 112.5, 112.5 एरिया त्रिकोण ACDचं क्षेत्रफळ आणि त्रिकोण ABCचं क्षेत्रफळ 54, 112.5 आणि अधिक 54 यांची बेरीज म्हणजे संबंधित चौकोन ABCDचं क्षेत्रफळ हे 5 तसंच पॉईंट तसाच, 4 2 6, 11 5 16, 166.5, 166.5 या ठिकाणी चौकोन ABCDचं क्षेत्रफळ आहे 166.5. अचूक पर्याय नंबर 4 आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे, एका बैलगाडीच्या चाकाचा परिघ 4.4 मीटर आहे, ते चाक 2.2 किमी अंतर जाण्यासाठी किती फेरे पूर्ण करेल? इथं आपल्याला सूत्र वापरावं लागेल. अंतर बरोबर परिघ गुणिले फेरे सूत्र आहे. परिघाला फेऱ्याने गुणलं की अंतर मिळतं, पण फेरे सांगितले आहेत म्हणून अंतराला भागिले परिघ, त्यामुळे अंतर 2.2 किमी, 1 किलोमीटर म्हणजे या ठिकाणी 1000 मीटर, 2.2, 2चं 2000 आणि वरती 2 आहे, त्यामुळं 2200 मीटर झालं. 2.2 किमीचं मीटर 2200 आणि त्याला भागिले हा परिघ येणार आहे, म्हणजे फेऱ्यांची संख्या मिळेल 4.4 बरोबर फेरे. हे 4.4चं दशांश चिन्ह जे आहे 4.4 म्हणजे 4 आणि 2200.0 म्हणजे 2200च. दशांश चिन्ह काढलं तर 22,000 भागिले 44 झालं. 11 चौक 44, 11 दोन्ही 22 आणि या 3 शून्य म्हणजे 2000 झालं. आणि 2000ला 4नं भागलं की 4 25 आणि या 2 शून्य, 4 25 आणि 2 शून्य म्हणजे 500 फेरे. अचूक पर्याय नंबर 2. ओके, अशा पद्धतीनं. पुढला प्रश्न आहे, एक भरीव गोल वितळवून त्यापासून 1 सेमी त्रिज्येचे 512 भरीव गोल तयार केले तर मूळ भरीव गोलाची त्रिज्या किती? यामध्ये महत्त्वाचा भाग आहे, एक गोल वितळवून जो मोठा गोल आहे तो वितळवल्यानंतर 512 भरीव गोल तयार करायचे, तयार होणार आहेत. म्हणजे 512 भरीव गोलांचं जे या ठिकाणी घनफळ आहे ते एका वितळण्यापूर्वी जो मोठा गोल आहे त्याचं घनफळ समान आहे. मग आता या ठिकाणी आपण मूळ गोलाची भरीव गोलाची त्रिज्या आपण आर मानली, त्यामुळं त्याचं घनफळ गोलाचं घनफळ 4/3 पाय आर घन, 4/3 पाय आर घन कुणाचं घनफळ? मूळ गोलाचं घनफळ. आणि तयार होणारा जो आहे त्याची त्रिज्या आपण कॅपिटल दुसऱ्या लिपीतला आर घन आर मानलं तर त्याचं घनफळ 4/3 पाय आर घन. ओके, आता त्याची त्रिज्या म्हणजे तयार झालेला जो छोटा गोल आहे त्याची त्रिज्या 1 आहे, त्यामुळं दोन्ही बाजूचं पाय पाय गेले. आता दोन्ही समान का, तर 512ला गुणा आहे. अजून हे दोन्ही समान नाहीत आत्ता, तर 4/3 गुणिले पाय गुणिले आर घनला 512 गुणलं म्हणजे 512 गोल तयार होणार आहेत. आणि मग मोठा गोल त्याचे एकट्याच घनफळ 4/3 पाय आर घन, हे 4/3 पाय गुणिले 1, 1 काय आहे त्रिज्या आहे, तयार होणारा छोटा गोल होतो. आणि असे किती गोल आहेत 512. मग ते मोठ्याचं घनफळ एकाचं घनफळ गुणिले 512 यांचा गुणाकार मोठ्या घनफळाबरोबर. दोन्ही बाजूचं पाय पाय गेल्यामुळं याशिवाय दोन्ही बाजूचं 4 4 पण गेले साहजिकच. मग या ठिकाणी आपल्याला काय मिळालं, 4/3 4/3 आणि पाय दोन्ही बाजूचे गेले, राहिलं काय 512 बरोबर आर घन. पहा पुन्हा एकदा 4/3 4/3 गेले, पाय पाय गेले, त्यामुळे 512 एके 512 बरोबर आर घन, कॅपिटल आर घन बरोबर 512. दोन्ही बाजूचं घनफळ घेतलं, 512चं घनमूळ 8च, 8चा घन 512 आणि या आर घनाचं घनमूळ आर म्हणजे आर बरोबर 8. म्हणजे या ठिकाणी मूळ भरीव गोलाची त्रिज्या आर बरोबर 8 सेमी आहे. ओके, अचूक पर्याय नंबर 3. एका यंत्राची किंमत 60,000 रुपये आहे. यंत्राच्या किमतीत दरवर्षी 10% घट होते, तर तिसऱ्या वर्षी त्या यंत्राची किंमत किती? पहा, पहिल्या वर्षी 10% घट झाल्या म्हणजे 60,000मध्ये 10% घट आहे. 60,000 गुणिले 10%, 1 2 1 2 हे 600 आणि हे 0 6,000. म्हणजे मग दुसऱ्या वर्षी किंमत काय झाली, 60,000मधनं पहिल्या वर्षी 10% घटप्रमाणे 6,000 वजा करावं लागतील, 54,000. परत 54,000मध्ये परत 10% घट झाल्या, त्यामुळे या 2 शून्य गेल्या. 540 गुणिले 10 5,400. मग 54,000मधून पुन्हा 5,400 दुसऱ्या वर्षीची घट वजा केली, हे शून्य हे शून्य तसं 10 मधून 4 गेले 6, 54मधून 5 गेले या ठिकाणी 10मधून 4 गेले 6, हाच्या दिला 54मधून 6 गेले, उरले या ठिकाणी 48, त्यामुळे 48,600. तिसऱ्या वर्षी पुन्हा तिसऱ्या वर्षी या 48,600 त्याची 10% घट, ह्या 2 शून्य गेल्या, इथं 486 आणि हे गुणिले 10 आहे, 4,860 रुपये तिसऱ्या वर्षीची घट. या 48,600मधून वजा केले हे शून्य तसं 10 म्हणून सगळे उरले 4, हाच्या दिला 8 आणि 1 9, 16मधून 9 गेले 7 उरले, इथं हाच्या दिला 8मधून 4 आणि 1 5 गेला 3 आणि 4 तसं 43,740. तिसऱ्या वर्षी त्या यंत्राची किंमत 43,740. अचूक पर्याय नंबर 1. ओके.
राशीचं सूत्र वापरून ए बरोबर पी कंसात 1 वजा 1 अधिक आहे सूत्रामध्ये, परंतु या ठिकाणी घट होते म्हणून वजा. या सूत्राचा वापर पण आपल्याला केला तरी चालतो. ए बरोबर पी कंसात 1 वजा आर भागिले 100 कंसाचं एन. पी म्हणजे 60,000 रुपये किंमत आहे यंत्राची, 1 वजा 10% घट आहे, 10चे 100, 3 वर्षाच्या शेवटी काढायचे आहे म्हणून कंसाचा घन 3, आतमध्ये 100 एके 100आत गेले 10, 100आत 100 एके 100 म्हणून झाले 90, 90 छे 100 3 वेळा, 1 2 3 4 5 6 शून्य गेल्या खालच्या, वरच्या 1 2 3 4 60,000 वरच्या 4 आणि वरती या 2 90 वरच्या 2, त्यामुळं 9 गुणिले 9 गुणिले 9, 9चा घन 729. ओके, आणि हे 90 वरचे 1 0 आहे, त्यामुळं 9चा घन 729, त्याच्यावर 0 7290, त्याला गुणिले हे 6, तर 43,740च आपल्याला उत्तर मिळतं आहे. तो अचूक पर्याय आपण निवडलेला आहे तो. 2 पुढचा प्रश्न, 2 या संख्येची बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त संख्येची बेरीज केली. 2 या संख्येची बेरीज व्यस्त, 2 या संख्येची बेरीज व्यस्त वजा 2 आणि 2 या संख्येचे गुणाकार व्यस्त 1/2 यांची बेरीज विचारल्या. अत्यंत सोपा आहे, छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार आहे. बे 2 गुणिले वजा 2 वजा 4 अधिक 1 गुणिले 1 1 छेद बे 1 के बे वजा 4 अधिक 1 वजा 3/2. अचूक पर्याय नंबर 3. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ स्वतः जरूर आपण लाईक करा आणि आपल्या सर्व आठवीतल्या या NMSला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी शेअर करा. निश्चितच तुमच्या गुणवत्तेबरोबर त्यांचीही गुणवत्ता गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी वाढणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या आणि प्रोत्साहन द्या. धन्यवाद.